हॅलो ट्रेडर्स, तुम्हाला शेअर मार्केट शिकायचं आहे का? शेअर मार्केट बऱ्याच जणांना शिकायची इच्छा असते. माझ्या पण बऱ्याच जणांना मित्रांनी किंवा फॅमिली फ्रेंड्सने या ठिकाणी शेअर मार्केट शिकायची इच्छा बोलून दाखवली होती. त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी एक छोटासा कोर्स जो आहे तो लॉन्च करत आहे. मार्केटमध्ये आपल्याला चार्ट किंवा प्राईज ॲक्शन इंडिकेटर्स बऱ्याच जणांना माहिती असतात, ते तर आपण या ठिकाणी शिकणारच आहोत. बट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की फायनान्शियल रिपोर्ट चेक करणं, की फायनान्शियल स्टेटमेंट जे असेल एखाद्या कंपनीचं किंवा प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट असेल किंवा पियर्सची कंपॅरिझन असेल, ती कंपनीचं व्हॅल्युएशन असेल, मार्केट कॅप असेल, यांना या सगळे किंवा रेशोज असतील वेगवेगळे, हे सगळे रेशोज जे आहेत ना ते कॅल्क्युलेट करून त्यांचा वापर करून अगदी सोप्या पद्धतीने, एकदम कठीण नाही, एकदम जे काय महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याचप्रमाणे प्राईज ॲक्शन, टेक्निकल इंडिकेटर्स तर आपण थोडे अवॉइड करतो, मात्र जे प्राईज ॲक्शन बेस्ड इंडिकेटर्स आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. फ्युचर्स अँड ऑप्शन्स बघणार आहोत. Swing trading, long term investment कशी करायची, त्याचप्रमाणे आपल्याला स्विंग ट्रेडिंग असतात जे आपल्याला डेली इंट्राडे ट्रेडर्स असतात त्यांच्यासाठी एक वेगळा सेशन्स आहे. असे प्रत्येक सेगमेंटमध्ये आपण या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे सगळं जे आहे ते आपण एक छोट्याशा कोर्समध्ये कंप्लीट करणार आहोत. आपल्या फुल टू नॉलेज देण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करतो आणि जे काही मला माहिती आहे, मी 5 वर्ष जे काही शिकलो ते या ठिकाणी या कोर्समध्ये देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. एक छोटीशी बॅच या ठिकाणी आपण चालू करतो. लाईव्ह असणार आहे कम्प्लिटली सेशन, कोणत्याही प्रकारचे रेकॉर्डेड नसणार आहे. तुमच्या 100% शंका ज्या आहेत त्या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. तर पूर्णपणे स्टॉक स्टार्ट बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिकायचं असेल तर नक्की जॉईन व्हा.